कल्याण आणि आसपासच्या परिसरात दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी थाटात दहीहंडी उत्सवाचे आयोजन केले होते. तसेच टिटवाळा येथे शिवसेना नेते व कल्याण डोंबिवली महापालिकेचे माजी नगरसेवक मयुर पाटील यांच्या वतीने भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, मुरबाड आदी परिसरातील गोविंदा पथकांनी 5, 6, 7 थर लावून सलामी दिली. सलामी देणाऱ्या प्रत्येक पथकाला आयोजक मयूर पाटील यांच्या हस्ते रोख रक्कम व पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. यावेळी दहीहंडी उत्सवाच्या आयोजनाबाबत बोलताना हिंदू संस्कृती आणि परंपरा टिकवण्यासाठी हा आमचा छोटासा प्रयत्न असल्याचे मयूर पाटील यांनी सांगितले.
प्रथमतः मी दहीहंडी उत्सवाच्या सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देईल. आपण म्हटल्याप्रमाणे आपल्या ग्रामीण भागामध्ये जो अप्रभाग क्षेत्र आहे, तिथे साई प्रतिष्ठान आयोजित आणि शिवसेना आयोजित भव्य दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहाने दरवर्षीप्रमाणे साजरे होत आहे. नाहीतर काही लोक निवडणुके आले तर फक्त दहीहंडी उत्सव साजरे करत असतात, परंतु आमच्या साई प्रतिष्ठानमार्फत आमच्या ग्रामीण भागातसुद्धा मोठ्या उत्साहाने दहीहंडी उत्सव साजरा होत आहे. हिंदू संस्कृती टिकवण्यासाठी ही दहीहंडी उत्सव माझ्या प्रभागात आम्ही सुरू केलेला आहे. धन्यवाद.
Bureau report, Indian TV news.